सिंधी बांधवांच्या मोठ्या धार्मिक उपवास पर्वाचे भक्तिमय वातावरणात समापन झाले. 26 ऑगस्टपासून सुरू झालेल्या चालीहा साहिब महाउत्सवाची सांगता बुधवारी 4 सप्टेंबरला नाशिक रामकुंडावर मोठ्या उत्साहात झाली. मनोकामना पूर्ण करणारा हा चालीहा साहिब असल्यानं भाविकांची श्रद्धा होती. त्यापासून नाशिक रोड येथील पूज्य झुलेलाल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी महाराज प्रदीप शर्मा यांनी पूज्य बहिराणा साहिब आणि मटकीची विधिवत स्थापना करून भगवान पूज्य झुलेलाल यांच्या भाविकांच्या हस्ते पूजा केली. दिमा भगवान यांचा सत्संग तसेच सिंधी भजन गीतांचा कार्यक्रम पार पडला. दुपारी 4 वाजता रामकुंडावर चालीहा साहिब उपवास पर्वाची सांगता कार्यक्रमापूर्वी कलानगर येथील झुलेलाल मंदिरापासून महिला, पुरुष भाविकांनी डोक्यावर मटकी घेऊन नाचत गाजत मिरवणूक काढली. रामकुंडावर बहिराणा साहिब आणि मटकी स्थापना झाल्यानंतर नंदू कारडा यांनी सादर केलेल्या सिंधी भक्तिगीतांवर भाविकांनी नाचून चालीहा समापन पर्वाचा आनंदोत्सव साजरा केला. पल्लव प्रार्थना करून सर्वांसाठी प्रार्थना करण्यात आली. सायंकाळी शेवटी भाविकांनी गव्हाचं पीठ आणि विविध खाद्यपदार्थांपासून तयार केलेले बहिराणा साहिब आणि मटकीचे गोदावरी नदीपात्रात विसर्जन केले. यावेळी आयोलाल झुलेलाल आदी धार्मिक घोषणा देण्यात आल्या. रात्री झुलेलाल मंदिरात आरती करून जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना करून कार्यक्रमाची सांगता झाली. भाविकांसाठी झुलेलाल मंदिरात दिवसभर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. 40 दिवस चाललेल्या या उपवास पर्वादरम्यान दर शुक्रवारी अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन, भाविकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला. चालीहा साहिब महोत्सवाच्या भाविकांनी एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 40 दिवस परिश्रम घेतले. श्री झुलेलाल चॅरिटेबल ट्रस्टनं सर्व भाविकांचे आभार मानले. सिंधी बांधवांचे कुलदैवत भगवान झुलेलाल यांचे विविध धार्मिक कार्यक्रम वर्षभर सुरू असतात, पण या चालीहा महाउत्सवाला वेगळं महत्त्व असल्याचं महाराज मुकेश शर्मा यांनी बोलताना सांगितलंय.
जय झूलेलाल. आज के दिन चालिया जो है, आप जैसे कि देख सकते हैं हमारे पीछे, आज चालिया जो रखते हैं, 40 दिनों का उपवास रहता है, आज उसकी समाप्ति होती है। इन 40 दिनों में हर शुक्रवार के दिन पूज्य झूलेलाल मंदिर नासिक रोड जो कलानगर में है, वहाँ पे हर शुक्रवार के दिन बहराने की पूजा होती है। इन 40 दिनों में जो भी लोग उपवास रखते हैं, उन उपवास का आज समाप्ति होता है। इस गोदावरी नदी के तट पे आज हम बहराने की पूजा करेंगे। पूजा ही करने के बाद बहराने का विसर्जन होगा। जो दिया, जो जोत जलती है इतने दिनों में भगवान के सामने, वो दिए का आज विसर्जन होगा और इसी के साथ चालिए की भी पूरी तरह से समाप्ति होगी। मैं यही भगवान झूलेलाल से प्रार्थना करता हूँ कि हमारा जो समाज है, सिंधीसमाज, हमेशा उनका आशीर्वाद हमारे समाज के ऊपर रहे और जो भी हो इस जग के लिए, कल्याण के लिए उनका आशीर्वाद हमेशा बरकरार रहे. जय झूलेलाल.
ओ खणी बहिराणा मथे ते जेको जेको नचंदो, खणी बहिराणा मथे ते जेको जेको नचंदो, जेको जेको नचंदो तंहिंजो भाग खुलंदो, जेको जेको नचंदो तंहिंजो भाग खुलंदो, खणी बहिराणा मथे ते जेको.